अध्यक्ष महोदय, आपल्या मुंबईतील किंबहुना माझ्या विभागातील कुर्ला विधानसभेतील ज्या रेल्वेच्या हद्दीतील झोपडपट्ट्या आहेत त्यांच्या त्या संदर्भात आजची लक्षवेधी आहे. विशेष करून गेल्या तीन ते चार वर्षांपासून मी या लक्षवेधी किंवा दोनशे त्र्याण्णवच्या माध्यमातून सातत्याने हा विषय उपस्थित करतो आहे, पण अजूनपर्यंत ह्या बाबतीमध्ये पुढे आपण जात नाही आहोत. आपण नेहमी हेच उत्तर आहे की केंद्र सरकारची जागा आहे, रेल्वेची जागा आहे, त्यांची एन ओ सी आपल्याला लागणार आहे. आणि म्हणून माझी शासनाला विनंती आहे, कारण आमच्याकडे विभागामध्ये कुर्लामध्ये बर्मा रेल्वे लाईनच्या लगतच फक्त एक सिंगल ट्रॅक जातो कुर्ला ते माहुल दरम्यान, आणि त्या ट्रॅकवरून जो ज्वलनशील पदार्थ अनेक असतात, कोळसा असतो, केरोसिन असते, पेट्रोल असतं, डिझेल असतं, कारण इंडियन ऑइल वगैरे सर्व कंपनी एच पीवर त्या ठिकाणी माहुलला आहेत. आणि त्याच्यामुळे बाजूला दुतर्फा त्या ट्रॅकच्या बाजूला बर्मा रेल्वेला एवढी मोठी झोपडपट्टी आहे की उद्या पुढे भविष्यामध्ये त्याचा धोका हा संपूर्ण मुंबईला होऊ शकतो. आणि म्हणून त्या बाबतीमध्ये एक सातत्याने त्यांना नोटिसासुद्धा येत आहेत निष्कासन करावं या बाबतीमध्ये. पण माझी विनंती आहे की गेल्या चाळीस ते पन्नास वर्षापासून हे झोपडीधारक त्या ठिकाणी राहत आहेत आणि त्यांना प-, पदा-, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जर पी ए पी त्यांना उपलब्ध करून दिली तर मला वाटतं लवकरच हा प्रश्न त्यांचा निकाली लागेल. तर या संदर्भात हा एक प्रश्न आहे की नक्कीच या पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत त्यांना पी ए पी मिळणार का? आणि त्याचबरोबर दुसरा एक प्रश्न असा आहे की साबळेनगर, क्रांती नगर आणि, अ, संतोषी माता नगर या या झोपडपट्ट्या रेल्वेच्या हद्दीतीलच आहेत, पण त्याला ट्रॅकपासून फार वेगळ्या आहेत आणि रेल्वेपासून फार वेगळ्या ठिकाणी आहेत आणि त्यामुळे त्यांचा पुनर्विकास हा त्याच ठिकाणी होऊ शकतो. मुंबईतल्या अने-, अशा अनेक जागा आहेत रेल्वेच्या की त्या पुनर्विकसित करू शकतो आपण आणि त्याच्यावरती धोरण ठरवायची गरज आहे. तर या बाबतीमध्ये सरकार सकारात्मक पद्धतीने जर का गेलं तर रेल्वे आणि महाराष्ट्र शासन असं म्हणून ज्या पद्धतीने एस आर एमध्ये नियम आहेत, आता आज क्लस्टर डेव्हलपमेंटच्या माध्यमातून सुद्धा महाराष्ट्रामध्ये किंबहुना मुंबईमध्ये आपण डेव्हलपमेंट करतो आहोत. आज मुंबई आज वेगळ्या ठिकाणी आज आपल्या युती सरकारच्या माध्यमातून आज ते काट टाकते, पण या रेल्वेच्या हद्दीतील झोपड्यांचा विषय ऐरणीवर असल्यामुळे आज आपण कुठेतरी जवळजवळ तीस ते चाळीस टक्के झोपड्या या मुंबईमध्ये या रेल्वेच्या हद्दीत आहेत आणि म्हणून ह्या बाबतीमध्ये एक सकारात्मक पद्धतीने जर का सरकारने निर्णय घेतला तर रेल्वेच्या या हद्दीतील झोपड्यांना मुंबई स्व-, माझ्या विधानसभेतच नाही तर मुंबईपासून ठाणे डोंबिवलीपर्यंतचा संपूर्ण विभाग हा संपूर्ण याच्यामध्ये समाविष्ट आहे आणि म्हणून या बाबतीमध्ये सकारात्मक पद्धतीने सरकार ह्या बाबतीत निर्णय घेईल का आणि या रेल्वे आणि महाराष्ट्र शासनाशी बैठक लावून एक धोरण नक्की करणार का?
सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य मंगेश कुडाळकर साहेबांनी जो कुर्ला विभागातला रेल्वेच्या जागेवरच्या झोपडपट्ट्यांच्या संदर्भातल्या पुनर्विकासाचा विषय मांडला, एकूण जवळपास तीन पॉईंट सत्याऐंशी एकर क्षेत्रामध्ये रेल्वेच्या जागेत एक हजार दोनशे एक्केचाळीस झोपड्यांना त्या ठिकाणी आपण नंबरिंग केलेलं आहे आणि त्यातल्या एक हजार एकशे अठ्ठ्याऐंशी झोपड्यांचं बायोमेट्रिक हे सुद्धा सन्माननीय अध्यक्ष महोदय या ठिकाणी आपण पूर्ण केलेलं आहे. सर्वेक्षण करायला, बायोमेट्रिक करायला रेल्वेनं आपल्याला या ठिकाणी संमती दिली, त्याप्रमाणे आपण ही कार्यवाही पूर्ण केली. परंतु जो केंद्र सरकारचा ना हरकत प्रमाणपत्र रेल्वेचं या ठिकाणी आपल्याला अपेक्षित आहे, ते रेल्वेचं ना हरकत प्रमाणपत्र सन्माननीय अध्यक्ष महोदय आपल्याला अद्याप या ठिकाणी प्राप्त झालेलं नाही. मी आपल्याला सांगेन की सन्माननीय अध्यक्ष महाराज, तेवीस तीन दोन हजार बावीसला रेल्वे मंत्रालय, सचिव रेल्वे मंत्रालय भारत सरकार यांना, परत एकवीस दोन दोन हजार तेवीसला चेअरमन आणि सी ओ रेल्वे मंत्रालय भारत सरकारला, पंचवीस चार दोन हजार तेवीसला चेअरमन रेल्वे बोर्डला, एकोण नऊ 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 दोन हजार चोवीसला माननीय मंत्री रेल्वे या ठिकाणी भारत सरकारला आणि चौदा दहा दोन हजार चोवीसला कॅबिनेट सेक्रेटरी भारत सरकार यांच्याकडे एवढ्या सहा सात वेळा आपण सातत्यानं पाठपुरावा केलेला आहे. आणि त्यातलं मला सन्माननीय सदस्य मंगेश कुडाळकर साहेबांना आवर्जून सांगायचं आहे की आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री असताना नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसला माननीय केंद्रीय रेल्वे मंत्री अश-, ऐष्णवी अश-, अश्विनी वैष्णव यांना आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी स्वतः या ठिकाणी पत्र देऊन या प्रकल्प किती गरजेचा आहे हा कुर्ल्यातला आणि त्याला तातडीने एनओसी द्यावं अशा पद्धतीचा आग्रह, अशा पद्धतीचं लेखी पत्र तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्य मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेलं आहे. जे सन्माननीय, अ, कुडाळकर साहेब सांगतात की याचा पाठपुरावा करणं गरजेचं, जर आपण केला जरी असला तरी सुद्धा, अ, जेव्हा म्हणजे मला आवर्जून सांगितलं पाहिजे की याच्या अगोदर असंच डिफेन्स लँडचा एक प्रश्न सन्माननीय वरुण सरदेसाई इथं आहेत आणि आणखीन मला वाटतं मुरजीबाई पण इथं आहेत, तुम्ही पण त्या डिफेन्स लँडच्या लक्षवेधीच्या वेळी प्रश्न उपस्थित केला होता. आपण एक बैठक घेतली बघा, तुम्ही त्या बैठकीला आला होता माझ्या, अ, दालनामध्ये आणि त्या बैठकीमध्ये आपण डिफेन्सच्या अधिकाऱ्यांकडे सुद्धा याचा आग्रह केला की बाबा ह्या डिफेन्सला म्हणजे संरक्षण दलाच्या जागेला तेवढी तर सेन्सिटिव्ह रेल्वेचं नाही, म्हणजे जसं डिफेन्सला अनेक नियम आहेत तेवढे कडक नियम रेल्वेच्या बाबतीत नाही, पण डिफेन्सच्या बाबतीत सुद्धा आपण पाठपुरावा करतोय. आपली बैठक झाली, आपण त्यांच्याकडे विनंती केली आणि दिल्लीला जेव्हा सन्माननीय अध्यक्ष महोदय केंद्राचं अधिवेशन असतं लोकसभेचं आणि राज्याच्या प्रश्नासंदर्भात केंद्राकडे जे राज्याचे प्रश्न आहेत तेव्हा माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे खासदार साहेबांच्या बरोबर आपल्या महाराष्ट्रातल्या एक संयुक्त बैठक घेतात आणि खासदार साहेबांनी तिथं प्रयत्न करावा राज्याच्या प्रय-, प्रश्नांसाठी, त्यामध्ये याचाही समावेश केला जाईल. या कुर्ल्यातल्या रेल्वेच्या जागेच्या ज्या झोपड्या आहेत याचं पुनर्वसन करण्याच्या अनुषंगानं त्या केंद्राच्या जसं डिफेन्स लँडचा आम्ही पाठपुरावा करतोय तसं ही रेल्वेचा कुर्ला परिसरातला प्रकल्प सुद्धा त्यामध्ये घ्यावा हा सुद्धा या ठिकाणी प्रयत्न केला जाईल. आणि आदरणीय, अ, उपमुख्यमंत्री तसा तथा नगरविकास मंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा जेव्हा दिल्लीमध्ये केंद्रातल्या कामांसाठीचा दौरा असतो किंवा बैठका असतात त्या शिंदे साहेबांच्या आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या या दोघांच्याही प्राधान्यक्रमाच्या कामात या प्रकल्पाचा निश्चितपणे दिल्लीतल्या पाठपुराव्यासाठी समावेश केला जाईल.